हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे टीचर डे, 5 सप्टेंबर. सो आनंदीला टीचर लुक घेतलेला आहे आणि तिला रेडी केलेलं आहे. मला तिला रेडी करायचं म्हटलं की मला एक तास पूर्ण जातो. त्यात लहान मुलांना तर मोठी साडी नेसवायची म्हटल्यावर जरा थोडासा प्रॉब्लेम येतो. साडी मोठी असती आणि मुलं छोटी असतात. असं करून मी कशी बशी बोचके पाचके <laughs> करून थोडीशी हे झालेली आहे साडी. तर असं आणि फायनल लुक असं होतं. सो तिला मी टीचर बनवलं होतं आणि तिच्याकडून मी थोडीशी रिव्हिजन पण करून घेतली होती. पण काही आता लहान मुलं आहेत म्हणल्या विसरणं तर शक्यच आहे. तर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सो तिचं आवरून दिलं, तिला शाळेमध्ये पाठवलं आणि मी घेतलेलं आहे मुसली आणि दूध खायला, कारण माझा 10चा नाश्ता आहे हा. आणि त्यामुळे म्हटलं चला नाश्ता करून घेऊ, मग बाकीची कामं भरपूर होती, कारण उद्या होते हरतालिका.
तर आनंदीला आता स्कूलमध्ये लावलं.
त्यामुळे म्हटलं चल आधी हे करून घ्यावं.
आज आहे टीचर डे, तर तिला तिचं आवरून लावलं मी स्कूलमध्ये. आणि आता मी पसारा केला आहे तो मला आवरायचा आहे, कारण उद्या आहे हरतालिका, उपवास आहे. त्यामुळे मी पायऱ्या वगैरे सगळं क्लीन करून ठेवलेलं आहे. पण आता घर पुसायचं आहे, तर घर आज मी वायपरने पुसणार नाही, आज मी पुसणार आहे हाताने आणि कापडाने. कारण रात्री भरपूर कॅलरीज खाल्ल्या आहेत, म्हणजे केक वगैरे बर्थडेला गेल्यानंतर ना तो जरा कॅलरीज बर्न व्हायला पाहिजेत असं मला वाटलं, कारण ना तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्यामुळे म्हटलं मग चला आता हे आवरून घेऊया. बाकीचं सगळं क्लीन करून झालेलं आहे बऱ्यापैकी, पण पसारा कितीही क्लीन करा, कितीही आवरा आवरावर कधीच ते दिसत नाही, ते सगळं पसाराच दिसतो. असं असतं आपलं रेग्युलर बायकांचं रुटीन. आणि तो आनंदीने माझ्या सगळ्या टिकली सांडलेल्या आहेत आणि ते सप्लिमेंटमध्ये जाऊन बसलेले आहेत. तर काय करू हिचं हे कळत नाही, कारण आपलंच लेकरू आहे, पण माझं काही तो हात राहत नाही आणि त्यामुळे मी काही कधी कधी फटके देते. तर असो. आणि तर आता मी आवरून घेते, आधी झाडू मारायचा आणि मग मी पुसून घेणार आहे. मस्त असं देव वगैरे पण आज क्लीन करून घेणार आहे, कारण आमच्या दुसऱ्या ह्यातलं ते आजोबा एक्सपायर झाले होते, तर त्यांचा आज दहावा आहे. त्यामुळे मग आता सुतक म्हणजे थोडक्यातलं फिटलं, तर बाकीचं सगळं क्लीन आहे. तर जे आहे राहिलेलं आहे ते क्लीन करून घेते, कारण जेणेकरून उद्याच्याला पूजाचा मुहूर्त लवकरच आहे आणि बाहेर आणि तो म्हणजे 6 ते 8 आणि मी डेली 8 वाजता उठते एवढ्यात, तर त्यामुळे मला लवकर उठावं लागेल. त्यामुळे अगोदरच सगळी तयारी करून घ्यावं लागेल, कारण मग मग सकाळ सकाळ मी कुठे पळणार ना असं होणार. त्यामुळे मी आज शेटला म्हणलं होतं रात्री, त्यांना वेळ असेल तर मला मार्केटला घेऊन जा, कारण थोडं मार्केट लांब आहे, मला काही थोडं सामान घ्यायचं आहे तर त्यासाठी. पण आता आज शेटला जायचं होतं पुण्याला, मग त्यांचं काय माहिती काय होतं ॲक्च्युली, आणि मग माझं तसंच राहतं ते काय, मला जेवढं भेटेल तेवढं मी सामान जवळ आसपासमधून घेऊन येणार आहे, कारण जेणेकरून उद्याच्याला मला लेट नको व्हायला किंवा माझ्या पूजामध्ये काही अडथळा नको निर्माण व्हायला. त्यातमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे माझी डेट आहे, I hope नाही हो, नाहीतर मग माझं सगळं प्लॅन मूड सगळं हे झालेलं आहे. आणि त्यामध्ये आज मला मेहंदी पण काढायची आहे, कारण प्रत्येक सणासुदीला मेहंदी काढणे सुवासिनी बायकांनी खूप महत्त्वाचं असतं आणि ते छान पण असतं. सो मी आता माझे ग्लासेस घातले होते आनंदीला, तर ते ठेवून देते, कारण तिला स्कूलमध्ये काय मी दिले नाही असं होतं. आणि माझा इतका पसारा असतो बापरे. आणि मी तिच्या स्कूल बॅग पण दिली नाही, म्हटलं काही टीचर डेचंच हे होईल, फक्त टिफिन बॅग दिलेले आहे. तर चलो सुरू करते हैं हम. आणि माझ्या चेहऱ्याला व्हाईट हेड आणि ब्लॅक हेड भरपूर आले, त्यामुळे मी केलेला आहे हा प्रयोग चारकोनचा. आणि म्हटलं चला काही थोडा रिझल्ट भेटला तर भेटला, असं करून मी लावायला सुरुवात केली. आणि फायनल लावून झाल्यानंतर ना बापरे ते भरपूर हे दिसायचं. आणि त्यामध्ये मला वाटलं घरी कोणी नाही यावं, पण मी घरी म्हटलं हे करून घेऊस तर बाकीचे कामं फरशीचं काम होईल. पण त्यामध्ये ना हे आले नाना आणि नानी आली, सगळ्यांनी मला हे काय लावलं हे काय लावलं असं करून सगळ्यांनी विचारलं. खाली पण गॅलरीतून सगळ्यांना बऱ्यापैकी दिसलं, त्यामुळे ना मला हे वाटायचं. पण मी आता मग काढू पण शकत नव्हते, कारण म्हटलं अगोदर मी त्याचं वाचलं नव्हतं मी ते किती वेळ ठेवायचे, तर 20 मिनटं ठेवायचं होतं. फायनल रिझल्ट तुम्हाला दिसेनच काय आलेला आहे. तर सो हा आहे फायनल रिझल्ट, बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे, म्हणजे स्किनला ग्लो आलेला आहे, पण एवढं असं काही नाही. आणि मी जेवण केल्यानंतर ना मला थोडंसं एक चपाती चटणी खालती मी. त्यानंतर ना मग मी घेतला लाडू खायला. आणि त्यामध्ये ना पाऊस आला होता, अचानकच पाऊस यायला सुरू झाला. मी पळत पळत गेले, टेरेसवरची कपडे आणली आणि हे पहा मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे.
तिला स्कूलमधून घेऊन येता येताच मी हरळी आणि दुर्वा आणि काय म्हणतात त्याला आगाडा घेऊन आले, जेणेकरून उद्याची तयारी होईल. मला शिंका.
तर येताना मी दुर्वा आणल्या, चाफ्याची पानं आणली, थोडी खराब आहेत पण ते धुवून घेऊन स्वच्छ पुसून घेता येते, त्यामुळे काही अडचण नाही त्याची. आणखी मी आणलेली आहे जास्वंदाची पानं, कारण म्हटलं सकाळ सकाळ काय होणार नाही. जास्वंद आणले, आगाडा आणला आहे, त्यामुळे माझी निम्मी अर्धी पूजाची तयारी झालेली आहे, जेणेकरून सकाळी मला लेट करता येणार नाही असं. सो मी आता ते फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यानंतर ना मी आणलेला आहे सगळ्यात मस्त, शेवटी आहोंचा सण आहे त्यामुळे मेहंदी तर काढलीच पाहिजे. सो मेहंदीचा कोन आणलेला आहे. त्याआधी मला आणखी थोडंसं काम आहे ते आपटून घेऊया. त्यानंतर ना मी घेतलेले आहे देव क्लीन करायला. आमचे देव हे थोडेच आहेत. त्यानंतर ना देवामधलं अस्तर धुवून ठेवलेलं आहे. आणि आता दुपारचं काही पूजा करत नाही, 4 नंतर ना पूजा करतात. सो मी आता देव क्लीन करून ठेवणार आणि तसेच ठेवणार, मग संध्याकाळी पूजा मांडता येईल. सो त्यामुळे मी घेतलेला आहे लिंबू आणि पितांबरी आणि मीठ घेतलेलं आहे, थोडं साबणाचं पाणी घेतलेलं आहे, लागलं तर त्याला यूज करायसाठी.
घेऊन दे.
तेवढीच बिस्किट खा.
नको.
आणि उंद्याची तयारी करायची होती म्हणून मी शेठच्या मागं लागून मी गेले त्यांना मार्केटमध्ये घेऊन, कारण वरती थोडं असं लांब आहे आणि मी एकटी कुठे जाणार, म्हणून मी म्हटलं त्यांना, म्हटलं चला प्लीज मला 5 मिनटाचं काम आहे माझं. 5 मिनटं म्हणता म्हणता मी त्या बराच वेळ घातला. शेवटी शेठला कॉल करावा लागला, तुझं आवरलं असेल तर गाडीकडे ये. आणि थोडंसं ट्रॅफिक पण होतं, कारण सण सूद म्हणले की थोडीशी गर्दी असते. आणि बघितलंच का, मला अशी बघायला आणि फिरायला फार आवडतं, ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून कळतच असेल. आणि सगळीकडे गौरी गणपतीचे सगळे सामान चालले होते. आणि तिथे मी छोटीशी मूर्ती घेतली पार्वती आणि पिंडाची, ह्या दीदीकडून घेतली. आणि ते मला ना माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते, 500 होते, मग मी तिला फोनपे केले. आणि ते मग मी तिने मला माझे परत रिटर्न, मी सुट्टे नव्हते ते मग तिने मला सुट्टे दिले. असे करून आमचं हे झालं. पण ती मूर्ती ना खरंच खूप क्यूट होती, ती माझ्या पूजामध्ये तुम्हाला दिसेनच. आणि सगळीकडे मूर्ती, अजून सगळं सगळं पूजेचं साहित्य वगैरे होतं, पण बाकीचं म्हणजे साहित्य घरी आपल्या असतं, पण जे नसतं ते म्हटलं चला घेऊन येऊया, कारण फ्रूट पण घरातले संपले होते. आणि सकाळ सकाळ 6 ते 8चा शक्यतो मुहूर्त होता, मग मला जास्त वेळ म्हणजे सकाळचं मला आवरता नसतं आलं, मग मी म्हटलं चला. आणि शेटला पण भरपूर कामं होती, पण त्यांना मी तसंच घेऊन आले. थोडंसं म्हटलं माझ्यासाठी 5 मिनटं वेळ काढा, 5 मिनटं म्हणता म्हणता मी बराच वेळ घेतला त्यांचा. आणि मग त्यातून मी तर मला पाने पण घ्यायची होती, पानं आपली खायची विड्याची पानं.
त्यानंतर
मी आले फ्रूटच्या गाड्यावरती आणि मी इथून शक्यतो फ्रूट घेते, कारण हे माझ्या पप्पांच्या फ्रेंडचं पण आणि शेटच्या फ्रेंडचं पण दुकान आहे. आणि सो तिथं बघितलंच बेकरी, पण आपल्याला खायचं नाही आहे, त्यामुळे तिकडे काही दुर्लक्ष केलं. जे घ्यायचं आहे ते घेतलं मी सगळं घ्या, म्हणजे ना संत्रा घेतली, मोसंबी घेतली, ॲपल घेतले, सीताफळ घेतले, आणखी काय घेतलं मी, पेरू घेतले आहेत ते. एवढंच मी घेऊन माझं पूर्ण केलं आणि त्यांचं बिलिंग वगैरे केलं. पण फळं खूप छान असतात, मी तिथूनच ॲपल वगैरे आणते, गोड असतात आणि 2 व्हरायटीचे ॲपल वगैरे असतात, काफली आणि दुसरीकडले पण. आणि सीताफळ ते मला म्हणले पिकलेले देऊ का, पण मी म्हटलं हो पिकलेले ते, कारण जास्त यूज करता येतील ह्या हिशोबाने. आणि ते त्यांनी वेगवेगळ्या पिशवीमध्ये दिले होतं. तिथे आम्ही काकांना म्हटलं मला ना मोठी पिशवी द्या, कारण वेगवेगळ्या पिशवीत ते कॅरी होणार नाही, वजन त्याला भरपूर होतं. असं करून मी घेतलं. त्यानंतर मी जाता जाता वस्त्र वगैरे पण मला घ्यायचं होतं, सो मी घेतलं ते. पण ना तिथे इतकं छान वाटत होतं ना खरंच, ती दिदी ना पूर्ण असं हे लावत होती. आणि मी गेल्या वेळेस दिवाळीची शॉपिंग पण मी इथूनच केली होती, पण आमच्या इथे काही गौरी गणपती नसतात, सो मग त्यामुळे मला काही घ्यायचं नव्हतं, पण बघायला कुणाचं काय जाते. आणि मी हे ते विचारत बसले आणि नंतर ना मग मी गेले, पण मला काही तिथं घ्यायचं नव्हतं, वस्त्र घ्यायचं होतं फक्त पाटावरती टाकायला. सो मी लाल कलरचं वस्त्र घेतलं आणि एकदा म्हटलं विचारून बघावं, कारण मला दिवाळीसाठी काही आपल्या झेंडू टाईपच्या माळा पण घ्यायच्या होत्या. आणि हे बघा ना गौराया, त्यांचे छोटे छोटे बाळ, असलं भारी वाटत होतं खरंच ना. किती करमतं ना ज्यांच्या घरी असतं त्यांच्या घरी ना, किती भारी वाटतं. आणि असं करून मी निघाले आहे माझ्या घराकडे, म्हणजे शेटकडे. मी बघते शेटनी पुढे गाडी लावली होती कारण गर्दी भरपूर होती. सो माझी शॉपिंग झाली होती, मला काही फळं मूर्ती वगैरे घ्यायची होती. आणि असं करून मग मी आली गाडीकडे आणि मग म्हटलं चला. आणि 7 वाजल्या होत्या. मार्केटला जाण्याच्या अगोदरच मी जेवण केलं होतं. देव हे दुपारीच क्लीन केले होते, तुम्हाला दाखवलं होतं. आणि जेवणानंतरची मग भांडे म्हटलं आल्यावरती क्लीन करावी, म्हणून मग मी घेतली भांडी क्लीन करायला. म्हटलं चला भांडी क्लीन करून किचन आवरून घेतल्यानंतर ना मग माझं सकाळचं काम थोडं सोपं होतं. यासाठी मी घेतली भांडी क्लीन करायला. इकडे तिकडे पसारा पडला होता, तो किचन आवरायचा होता मला, कारण आपल्या बायकांना ते आवरल्याशिवाय जरा चेन पडत नाही, कारण ते थोडं अस्तव्यस्त दिसतं आणि आपल्यासाठी पण थोडीशी लक्ष्मी यायला प्रॉब्लेम येतो. सो आत्ता माझं किचन आवरून झालेलं आहे. देवघर मी तसंच क्लीन ठेवलेलं आहे, कारण देव बसवले नाहीत, कारण म्हटलं तर चला उद्या सकाळी बसून घेऊया. सो किचन दिसते आणि तुम्हाला आमचं काय दिसलं, नंगूपुंग दिसलं. त्याला सवयीचे कपडे काढून फक्त ह्याच्यावरती झोपायची, स्लीपवरती, चड्डीवरती. तर असं मला जायचं होतं मोटर चालू करायला. आमचं गॅलरीत पण मी आवरून घेतलं होतं, पावसाचं पाणी आलं तर त्यानंतर ना मी ते पुसून घेतलं आणि मग मी चाललेलं आहे खाली. खालीच गेल्यानंतर ना आमची कॉकची जरा सिस्टीम अवघड आहे, संध्याकाळचं जरा प्रॉब्लेम येतो कॉक फिरवायला. पण म्हटलं आता पाणी संपलं आहे तर काय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, मला ते जाणं गरजेचंच होतं. आणि बघितलंच किती काळोख आहे, तरी मी एकटी चालले. I am strong <laughs> असं काही नाही, मला पण भीती वाटते, कारण मी तर सगळ्यात जास्त भेकडी असं म्हणेन मी. पण एवढ्या पण वाजल्या नव्हत्या, I think 9 9:30 वाजल्या होत्या आणि शेट वगैरे खालीच होते, त्यामुळे मला मोटर चालू करायची होती. पण तिथं कॉकच्या तिथे जाणं ना खरंच थोडं रिस्की काम आहे, कारण थोडंसं हे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आमचे कॉक कुठे येतं. सो हा आहे एक कॉक, तो मी फिरवला पण तो व्हिडिओमध्ये काय क्लिअर आलाच नाही, कारण मी लाईटच्या हिशोबाने हे करत होते. आणि जास्त फोकस करून बघा, ह्या खड्ड्यामध्ये आतमध्ये आहे आमचा हा कॉक. सो दिसला असेल तुम्हाला, तो हात घालून मला फिरवायचा आहे. मला दिवसात भीती वाटते, त्यातून संध्याकाळ झालेली आहे, पण मी तो कसा बसा फिरवला आणि पूर्ण त्याला झुकावं लागतं. तर त्यानंतर ना हा एक कॉक फिरवला. आमचे 3 कॉकची सिस्टीम आहे बोरच्या तिथे आणि हा एक कॉक आहे. सो हा कॉक फिरवायला म्हणजे थोडा वरती आहे पण जड आहे तो, त्यामुळे ना असं 2 हाताने त्याला बळ लावून तो कॉक फिरवावा लागतो. आनंदीला म्हणलं तू धर मोबाईल आणि मी फिरवते. सो फिरवून झालेला आहे. त्यानंतर ना आपण जाऊया आता मोटर चालू करायला.
त्यानंतर ना मी केली मोटर चालू आणि माझ्या चपला इकडे तिकडे पडल्या होत्या, त्या उचलून ठेवल्या, कारण कुत्रे ना त्या जिन्याच्या ह्याच्यातून पण येतात आणि मग चप्पल तर खाऊन टाकतात. त्यानंतर ना मी घेतलेले आहे मेहंदी काढायला. आता आहोत तसं नाही म्हटलं माझं फेवरेटचं, तर मी त्यांच्यासाठी मेहंदी काढायला घेतली आणि अशी मला मेहंदी फार आवडते, पण मी काढायचं ठरवलं होतं, वेगळं झालं वेगळं. चला आता व्लॉग एंड करते, सबस्क्राईब करा, बाय.